रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बौद्ध समाज युवा संघ रायगड यांच्या वतीने रोहा येथे शहात्तर वा भारतीय संविधान गौरव दिन वैचारिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी साजरा. बौद्ध समाज युवा संघ रायगड यांच्या वतीने रोहा येथे शहात्तर वा भारतीय संविधान गौरव दिन वैचारिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन करताना म्हटले की, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस भारतीय संविधानाचा गौरव दिवस. भारताचे संविधान आणि संविधान गौरव दिन सार्वभौम, धर्मनिरपेक्ष, समाजवाद, लोकशाही, प्रजासत्ताक मूल्यांची जगाला ओळख करून देणारा दिवस. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा राष्ट्रहिताचा व्यापक दृष्टिकोन, त्यांचे महान कार्य, त्यांचे सामर्थ्य याची जाणीव करून देणारा दिवस. भारत देशातील प्रत्येक नागरिकाला समान व मूलभूत हक्क मिळवून देणाऱ्या भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला मान, आत्मसन्मान व प्रतिष्ठा मिळवून दिली. देशातील गरीब असो वा गर्भ श्रीमंत, प्रत्येकाला एक मत, एक मूल्य, समान अधिकार याच संविधानाने दिलाय. नागरिकांना पायाभूत सेवा सुविधा, शिक्षण, आरोग्य, रोजगार यासाठी करावा लागणारा संघर्ष पराकोटीचा आहे. आर्थिक सामाजिक विषमता दरी दिवसेंदिवस वाढत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सामाजिक समता वृद्धिंगत झाली पाहिजे, असे मत यावेळी मांडले. भारतीय संविधान कोणत्याही एका समाजापुरते मर्यादित नसून तमाम भारतीयांच्या उत्कर्षाची मूल्य तत्वप्रणाली आहे. लोकशाहीचे चार स्तंभ न्यायपालिका, कार्यपालिका, संसद, प्रसारमाध्यम यांची आजची स्थिती व खाजगीकरण, उदात्तीकरण, जागतिकीकरण तसेच स्वायत्त संस्थांची कामगिरी यावर सखोल विश्लेषण केले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, धम्मबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
मुर्गी करो, बिर्याणी करो, बोलतो आपण कधी. मला वाटतं एक डिसेंबरला ती वेळ येते आपल्यावर. आता हा पूर्व इतिहास, चला संविधानाचा पूर्व इतिहास बघूया. माझ्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनीच बोलतो, खूप छान तिने इतिहास सांगितला, माझं ओझं कमी केलं, थोडं हलकं केलं. त्यामुळे ती तिने सांगितलं, तिला मी विचारांना आदर करतो तुझ्या बेटी आणि पुढे चालतो. स्वतंत्र आपल्याला संविधानपूर्व देश होता का?
संविधानाच्या पूर्वी या देश आपल्याला होता काय? अहो नव्हता, प्रदेश होता. काय होता? प्रदेश होता. असा प्रदेश होता, विषमतेचा प्रदेश होता तो. कसा प्रदेश होता? विषमतेचा प्रदेश होता. संविधान म्हणजे काय? रूल्स, रेग्युलेशन आणि आपल्या वर्तन तर कायदा, बरोबर? असे कायदे होते का? समानतेचा कायदा असा होता का? नव्हता. तो असा देश होता, तो देशच नव्हता, तो परदेश. तो काय होता? तुकडा होता, जमिनीचा तुकडा होता. हा देश सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास नंतर जन्माला आलाय. आपण तुम्ही मला प्रश्न विचार कर, सर तुम्ही असे कसे होता? एकोणीसशे एकोण एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत देश स्वतंत्र झाला असं आपण बोलतो. आपण ते आभासात्मक बोलतो. कसं बोलतो? आभासात्मक बोलतो. जसं कपड्यांच्या दुकानाच्या पुढे त्या पुतळे असतात आणि त्या पुतळ्यांना आपण बोलतो ही चांगली आहे, ही वाईट आहे, हा चांगला, असं आभासात्मक बोलतो. ती फक्त जमीन होती, तिला मातृत्व नव्हतं. वांझुटी जमीन होती, वांझुटी. आज त्या पिढीतली काही लोक असतील तर त्या जमिनीचा त्यांना अनुभव येईल, त्या प्रदेशाचा त्यांना अनुभव येईल. तेथे माणसाचा स्पर्शच विटाळ मानला गेला होता. जनावरांना देव मानणाऱ्यांना हाताने, जनावरांना देव मानणाऱ्या हाताने माणसांना माणुसकी नाकारली होती. संविधान पूर्व प्रदेश, दगडाने दुधाने आंघोळ करणारे, दगडांना दुधाने आंघोळ घालणारे तहानलेल्या होटांना पाणी देत नव्हते. कारण तो प्रदेशच नव्हता, तो देशच नव्हता, तो प्रदेश होता विषमतेचा प्रदेश होता.
विचारधारा घेऊन या देशाला आपण महासत्ता बनवू शकतो. आणि ज्या काही गोष्टी धार्मिकतेच्या नावावर चालू आहे त्याला विरोध करण्यासाठी बाबासाहेबांचे विचार आणखीन आपल्याला कणखर आणि प्रखर सूर्यासारखे आपल्याला करायला लागतील. आज या ठिकाणी मला सुद्धा बोलवला, प्रत्येक कार्यक्रम जात असतो, मागे सुद्धा नागोठण्याला कार्यक्रमाला गेलेला आहे गेलेला आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा मला बोलायची संधी दिली, आज सुद्धा संधी दिली. आणि चांगल्या थोडक्या म्हणजे मग त्या दिवशी विषय झाला आमचा, आमच्या गायकवाड आमचा गावाला आमचा आहे जे जितेंद्र, त्याचे एक तळमळ आहे. बौद्ध समाज युवा संघाच्या माध्यमातून जे काही जडणघडण चालू आहे, वैचारिक चालू आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम चालू आहे, असंच ते पुढे चालू ठेवतील अशा शुभेच्छा देतो. आणि पुन्हा बाबासाहेब आंबेडकरांना मी अभिवादन करतो. मला बोलायची संधी दिल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. सर्वांना क्रांतीचा जय.
दाखवून दिलं त्याच्यामध्ये. हा कुणाच्या मक्तेदारीवरती चालत नाही, कुणाच्या हुकुमशाहीवरती चालत नाहीये. देश चालतो तो बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावरती चालतो. जे काही त्यांनी लिहिलंय ते आजही आज सत्तावन्न अठ्ठावन्न वर्ष आपण हे सगळं झालं, बरोबर ना राजेंद्र जाधव, त्याच्यामध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळून आलं त्याच्यामध्ये. पण संविधानावरती देश चालतो. मध्यंतरी संविधानावरती खूप काय मागच्या इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये चर्चा झाली, पण लोकांनी एक संघ सगळ्यांनी एक एकत्र येऊन भारताच्या सगळ्या लोकांनी एकत्र काय का डॉक्टर भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान दिलेलं आहे तो त्यांनीच देश चालणार, कुणाच्या एक हुकुमशाही देश चालणार नाही. याच्यामध्ये आज हा जो काय बौद्ध समाज युवा संघ आहे, जितेंद्र गायकवाड असतील, यांच्या नेतृत्वाखाली रोहा तालुक्यामध्ये मी बघतो चांगलं काम करत आहे. प्रत्येक वर्षी ते ब्लड कॅम्प ठेवतात, करत असतो या संपूर्ण रोहा शहरामध्ये. माझं आणि या बौद्ध समाजाचं एकदम चांगलं नातं आहे. माझं जो काय मी राहतो तिथे लिंकमध्ये, तिथं पण आपला बौद्ध संघ आहे, तिथेही पण माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना मदत करताना आली. रोह्यामध्ये जे काही बौद्ध विहार आहे, मी नगराध्यक्ष असताना पहिल्याच तुम्ही बौद्ध विहार रोह्यातला सँक्शन करून घेतला असेल किंवा तो बांधून दिला असेल तर या माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्ता समीर शेडगेला हा भाग्य लाभलेला आहे. त्यामुळे मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे. त्याच्यामध्ये तिथला असेल अष्टमीचा आपला बौद्ध विहार असेल, माझ्या माझे माझे सल्लागार शिंदे आहेत, मनोज शिंदे आहेत, याच्यामध्ये सगळे बौद्ध विहार चांगल्या प्रकारे जे काही रोह्यामध्ये आहे ते माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला ते भाग्य लाभलं. का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव तिथं कुठेतरी आपल्या या बौद्ध याच्यामध्ये एवढ्या वर्ष ते पडून होतं, पण मी नगराध्यक्ष झालो आणि मला ते मला ते भाग्य लाभलं याच्यावरती. याच्या पुढेही मी माझ्या आपल्या समाजाबरोबर प्रामाणिक राहील, कुठेही आपल्याशी कुठेही हे करणार नाही. आणि जे जे काय आपल्या या बौद्ध विहार ह्याच्यामध्ये आपल्या समाजाचे जिथं जिथं लोक राहतात, आपल्या आश्रम असेल, हो आश्रम असेल, आपल्या सिद्धार्थनगर असेल, सिद्धार्थनगरमध्ये पण आपल्याला मोठा कमानीचा काय हे तिथं करणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं काम आपल्याला पुढे न्यायचं आहे, याच्यामध्ये तिथं रोह्यामध्ये ते पुतळ्याचं काम करायचं आहे. माझी मुलगी वनश्री शेडगे ही वनश्री शेडगे या नगराध्यक्ष पदाची उमेदवार, मी काय इथं बाबा तिला ॲडव्हर्टाईज करायला आलेलो नाहीये, पण मला तर सर बोलले, पण मी तुम्हाला एक ग्वाही देतो का माझी मुलगी शंभर टक्के तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून येणार आहे. पण ती जेव्हा निवडून येईल तेव्हा आपल्या समाजाची जे जे काही कामं इथं रोहे रोहे शहरामध्ये असतील, रोहे तालुक्यामध्ये असतील, ती सगळी प्राधान्याने सोडवून देतील आणि जे काही मूलभूत सुविधा आपल्याला पाहिजे आपल्या ह्या ह्याच्यामध्ये ते सगळं केलं जातील, एवढं मी आश्वासन देतो. आज या छोटेखानी ह्याच्यामध्ये मला बोलवलं, शिंदे सर माझे गुरुवारी आहे याच्यामध्ये, आपणही मला चांगला मान सन्मान दिला त्याबद्दल मी आपलं खरोखर आभारी आहे आणि असंच प्रेम लोभ आपण मला द्या एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
समतेचा आगार, सर्व धर्म भावाचा समतेचा आगार, भीम ज्ञानाचा सागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, सर्व धर्म भावाचा, समतेचा आगर, भीमज्ञानाचा सागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर. रक्ताचे पाणी करुनिया संविधान शिंपिले, समतेच्या धाग्यात त्याने सर्वांना गुंतिले. रक्ताचे पाणी करुनिया संविधान शिंपिले, समतेच्या धाग्यात त्याने सर्वांना गुंफिले. स्वतंत्र बंधुत्वाची फुलली अशी बागर, स्वतंत्र बंधुत्वाची फुलली अशी बागर, भीमज्ञानाचा सागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर. एक व्यक्ती एक मत दिला तो अधिकार, संविधानाच्या चौकटीत मूलभूत हक्क सार. एक व्यक्ती एक मत दिला तो अधिकार, संविधानाच्या चौकटीत मूलभूत हक्क सार. गेली हुकुमशाही तिथं लोकशाही नांदर, गेली हुकुमशाही तिथे लोकशाही नांदर, भीमज्ञानाचा सागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांनी संविधान लिहिले भीमानी मोठ्या परिश्रमानी. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांनी संविधान लिहिले भीमानी मोठ्या परिश्रमानी. कर्मकंटकाच्या बुद्धीचा रिकामी ती घागर, कर्मकंटकाच्या बुद्धीची रिकामी ती घागर, भीमज्ञानाचा सागर, गौरव भारताचा भीमज्ञानाचा सागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर, गौरव भारताचा संविधानाचा जागर.